आता बघूया RTE प्रवेश प्रक्रियेबाबतची बातमी. Warora तालुक्यातील संस्कार भारती पब्लिक स्कूल या शाळेने RTE अंतर्गत येणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेश नाकारल्याने पालक संतप्त झाले आहेत. 31 जुलै ही शेवटची तारीख असल्याने गटशिक्षण अधिकारी यांना निवेदन सादर केले. चंद्रपूर जिल्ह्यातील Warora तालुक्यात RTE अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या लॉटरी पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने Warora शहरातील 10 विद्यार्थ्यांची निवड केली. यामध्ये 3 शाळा निवड करायच्या होत्या. त्यामध्ये संस्कार भारती ही शाळा पोर्टलमध्ये असल्याने विद्यार्थ्यांनी निवडली गेली. गेल्या आठवड्याभरापासून पालक विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी शाळेमध्ये जात आहे. मात्र वेगवेगळी कारणे सांगून टोलवाटोलवीची उत्तरे शाळेने दिल्याने शेवटी पालक शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात तक्रार घेऊन पोहोचले. 31 जुलै ही शेवटची तारीख असल्याने मुलांच्या प्रवेशाविषयी पालक चिंतित झाले आहे. शाळेला विचारणा केली असता ही शाळा धार्मिक अल्पसंख्याक अंतर्गत येत असल्याने RTE विद्यार्थिनींना प्रवेश नाकारला असल्याचे मत शाळेने कळवले. त्यामुळे पहिलेच उशीर झालेल्या प्रवेशाबद्दल शिक्षण अधिकारी काय निर्णय घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शाळेच्या संस्थेने धार्मिक अल्पसंख्याक असल्याचा युक्तिवाद करत RTE कायद्याअंतर्गत प्रवेश लागू होत नाही असा दावा केला. त्यामुळे आता पालकवर्ग संभ्रमात आहेत. याबाबत पालकांचे काय मत आहे ते जाणून घेऊया.
सर, 22 तारखेला रिझल्ट लागला. त्या अंतर्गत मी संस्कार भारती पब्लिक स्कूलला गेलो की शाळेचे रिझल्ट लागला बा आणि त्याच्यामुळं मी ॲडमिशनला काय करा लागते, प्रोसिजर काय आहे ते विचारलं गेलं, तर त्यांनी त्या शाळेच्या व्यवस्थापन समितीने आणि प्रिन्सिपलनी स्पष्ट भाषेत सांगितलं की ही शाळा आमच्या ह्याच्यात नियमात येत नाही RTE अंतर्गत आणि आम्ही तुमचा प्रवेश स्वीकारू शकत नाही. तुम्हाला जे काही बोलायचं आहे आणि जे काही मार्गदर्शन मागायचं असेल तर तुम्ही शिक्षण अधिकाऱ्याला जाऊन भेटून मागू शकता आणि ते काय देईल, त्यांनी समजा काही लेटर दिलं तर आम्ही त्याच्यावर काही ना काही निर्णय घेऊ, असे ते बोलले.
अजूनपर्यंत ॲडमिशन्स तुमच्या?
अजूनपर्यंत ॲडमिशन नाही आहे आणि शिक्षण अधिकाऱ्याने आम्हाला लेटर दिलं का 31 तारखेच्या आतमध्ये याची ॲडमिशन करण्यात यावी. आजची 30 तारीख आहे आणि उद्याची 31 तारीख असून याचा निर्णय काहीच लागून राहिलेला आणि आम्ही याच्यामध्ये काय समजावं नेमकं आमच्या मुलाची ॲडमिशन होते नाही होत, तर याच्यावर थोडंसं हे आहे.
या संदर्भात लाईव्ह चंद्रपूरचे प्रतिनिधी चेतन लुथडे यांनी दिलेली ही माहिती.
महाराष्ट्र शासनाच्या योजनेनुसार RTE अंतर्गत जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांची लॉटरी पद्धतीने महाराष्ट्र सरकारने निवड केलेली होती आणि त्या पद्धतीने त्यांना त्या शाळा 3 शाळेचा चॉईस दिली होती आणि त्या शाळेतून निवडायची होती ती शाळा आणि निवडल्यानंतर त्यांची ॲडमिशन्स होणार होती. परंतु Warora तालुक्यातील काही ज्या शाळा आहे या शाळेला जेव्हा हे पालक आपले पाल्य घेऊन गेले त्यावेळी मात्र यांनी नका ह्या आमच्या ज्या शाळा आहे या RTE अंतर्गत येत नाही असा सवाल उभा केला. त्यामुळे आता हे सगळे पालक गटशिक्षण अधिकारी आहे BO साहेब त्यांच्याकडे आले आहे, मात्र अजूनही त्यांचा प्रश्न निकालीस लागलेला नाही.
ज्या शाळा आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की ह्या शाळा आमच्या अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे आम्हाला हा नियम लागू होत नाही. मात्र या शाळेमध्ये सुद्धा इतके अल्पसंख्याक विद्यार्थीसुद्धा नाही, हेच तेवढी याची बाब आहे, खंताची बाब आहे. त्यामुळे आता शिक्षण विभागाकडून या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का हे पाहण्यासारखं आहे.